नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण तयार करणार आहोत जैवरसायन आणि नीम अर्क. जैवरसायन आणि निमार्क. जैवरसायन कसं बनतं मित्रांनो? जैवरसायन आता ही 1:3:10चा रेशो आहे त्याचा. 1 किलो गूळ घ्यायचा, 3 किलो लिंबोळी घ्यायची. ह्या जारमध्ये, दोन्ही जारमध्ये 3-3 किलो लिंबोळी आहे. तर याच्यात एकामध्ये आपल्याला जैवरसायन बनवायचं आहे आणि एकामध्ये आपल्याला निमार्क बनवायचं आहे. तर निमार्क आपल्याला लवकर तिची कंटेंट बाहेर निघण्यासाठी काय घ्यायचं आहे? डिकम्पोजर घ्यायचं आहे. या बकेटामध्ये डिकम्पोजर आहे, हे डिकम्पोजर आहे, हे डिकम्पोजर घ्यायचं. या जारमध्ये डिकम्पोजर टाकायचं आहे आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. डिकम्पोजर, लिंबोळी आणि गूळ टाकायचा आहे. आणि निमार्क असं जे याच्यासाठी जैवरसायनासाठी काय घ्यायचं आहे आपल्याला? 3 किलो लिंबोळी, 1 किलो गूळ, हे गुळाचं पाणी आहे, 1 किलो गुळाचं पाणी आणि 10 लिटर पाणी, 10 लिटर पाणी अशा पद्धतीनं. तर 1:3:10चा रेशो आहे याचा. तर निमार्क आणि जैवरसायन, लिंबाचा निमार्क आणि जैवरसायन दोन्ही पण इथं तयार होतं. तर जैवरसायन जे आहे त्याचा फायदा आहे की ज्यावेळेस आपल्या पिकावर जास्त बुरशीनाशकाची अटॅक होईल त्यावेळेस त्याचा वापर करायचा आहे. आणि तुम्ही कीड नियंत्रणासाठी पण त्याचा वापर करू शकता. आणि जैव कीटकनाशक जे आहे, निमार्काचा जो वापर आहे तो कीटकनाशक म्हणून होतो. तर कीटकनाशक म्हणून आपल्याला वापरायचं आहे काय? निमार्क. निमास्त्र म्हणतात कोणी त्याला, निमार्क म्हणतो कोणी त्याला, नीम फर्टिलायझर म्हणतो कोणी त्याला, पेस्टिसाईड म्हणतो कोणी त्याला. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेतकरी मित्रांनी घरच्या घरी तयार करून पेस्टिसाईड आणि फर्टिलायझर याचं दोन्ही पण बनतं. तर ह्या निंबोळीचं पेस्टिसाईड आणि फर्टिलायझर तयार करून वापरावं ही विनंती. आणि कमीत कमी खर्चा आणि जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं आपल्या शेतीमध्ये. Thank you, धन्यवाद.